सर्वत्र स्वच्छता अभियान राबवत असताना आता कोकण किनारपट्टीवर असलेल्या शिवकालीन किल्ल्यांमध्ये प्रशासन स्वच्छता अभियान राबवते. असाच एक आढावा घेतला आमच्या प्रतिनिधीने एका किल्ल्याचा. बातमीचे प्रायोजक आहेत डॉक्टर दलवीज आशियाना. राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, AC non AC rooms available. त्याचबरोबर मासे आणून दिल्यास फ्राय करून मिळतील. संपर्क डॉक्टर दळवी, मोबाईल क्रमांक 9049440944. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पहिले आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचे शूर पराक्रमाची साक्ष देणारा हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ला प्राचीन इतिहासाची साक्ष देत उभा आहे. या किल्ल्याला मोठा प्राचीन इतिहास लाभला आहे. मात्र अलीकडे या किल्ल्याच्या तटबंदीवर झाडे रुजून किल्ल्याला धोका निर्माण झाला होता. परंतु पुरातत्व विभागाने किल्ल्याची सफाई व सुशोभीकरण मोहीम हाती घेतले. या मोहिमेने किल्ल्याला सुवर्ण झळाळी मिळणार आहे.
का हरण्याच्या या इतिहासकालीन किल्ल्यामध्ये अतिशय जंगल झालेलं आहे. किल्ल्याची जी तटबंदी आहे त्याच्यावर मोठमोठ्या झाडांचे साम्राज्य पसरलेले आहे, ते ते आता साफ करत आहेत. हरणे ग्रामपंचायततर्फे इतर सेवाभावी संस्था आहेत, म्हणजे आमच्या सेवा संस्था म्हणजे मी माझं जय भवानी प्रतिष्ठान आहे. गेल्या वर्षी आम्ही स्वतः आमच्या जवळजवळ 101 मुलांनी इथला हा किल्ला सर्व स्वच्छता केली होती. इतरही लोक येऊन इथं स्वच्छता करतात.
अरबी समुद्रात सुमारे 10 एकर जागेत सुवर्णदुर्ग किल्ला आहे. हा किल्ला कोणी बांधला याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत, परंतु हा किल्ला प्राचीन कलेचा उत्कृष्ट नमुना आहे. किल्ल्याच्या पूर्व व पश्चिम दोन्ही बाजूस दरवाजा आहे. किल्ल्यात दोन गोड्या पाण्याची तळी असून एक विहीर सुद्धा आहे. किल्ल्यात जाण्यासाठी समुद्रमार्गे जावे लागते. जमिनीपासून 1 किलोमीटर आत असणारा सुवर्णदुर्ग किल्ला सुस्थितीत आहे. या किल्ल्याचे आता सुशोभीकरण पायाभूत सुविधा उपलब्ध केल्यास सुवर्णदुर्ग किल्ल्यातील पर्यटनाला वाढ होणार आहे.
या ठिकाणी सुवर्णदुर्ग किल्ल्यामध्ये जे सफाईचं अभियान चालू आहे, त्यामुळे पुढील भविष्यातील पिढ्यांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे पर्यटन स्थळ इथे खूप चांगलं होऊ शकतं आहे.
आता तुम्हाला काय वाटतं ही परिस्थिती पाहून?
ही परिस्थिती पाहून असं वाटतं की कुणाला तरी कळतंय की आपण शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्याचं जतन केलं पाहिजे.
मात्र पुरातत्व विभागाने गांभीर्याने पाहणे तेवढेच गरजेचं आहे.
दापोली तालुक्यातील हर्णै येथील सुवर्णदुर्ग किल्ल्यास आता पुरातत्व विभागाकडून सुवर्ण लकाकी प्राप्त होणार आहे. सदर विभागाकडून किल्ल्याच्या तटांच्या डागडुजीला अखेर हिरवा कंदील लाभला आहे आणि भविष्यातल्या येणाऱ्या दिवसात सुवर्णदुर्ग किल्ल्यात पर्यटक मोठ्या संख्येने ये जा करतील असं देखील हर्णै परिसरातला बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन निलेश करबेलसह मुजम्मिल जैतापकर, कोकण लाईव्ह, हर्णै.